जनसुरक्षा कायद्याखाली अघोषित आणीबाणीच लादण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. भाजप महायुती सरकारनं पारित केलेला जनसुरक्षा कायदा रद्द करावा या मागणीसाठी सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी सुशांत बनसोडे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द करा, स्वातंत्र्याची गळचेपी करणारी जनसुरक्षा कायदा रद्द करा, लोकशाहीचा गळा घोटणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा, फडणवीस सरकार होश में आओ, महायुती सरकार तानाशाही नहीं चलेगी अशा घोषणा देण्यात आल्या.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा. फडणवीस सरकार होश में आओ, भाजप सरकार होश में आओ, भाजप सरकार होश में आओ. फॅसिझम कायदा रद्द करा.
यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की महाराष्ट्रातील भाजप महायुती सरकारनं नुकताच पारित केलेला जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीवर गदा आणणारा आणि अघोषित आणीबाणी लादणारा आहे. या कायद्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं असून त्याच अनुषंगानं निवेदन सादर करण्यात आलं.
महाराष्ट्र शासनाने जो पारित केला आहे तो जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस, त्याचा विरोध करण्यासाठी आणि तो रद्द झाला पाहिजे ताबडतोब, त्यासाठी आम्ही आज कलेक्टरना अर्ज दिला. काँग्रेस पक्षाने पूर्ण महाराष्ट्रात हे एक आंदोलन घेतलंय, तो कायदा नकोय, कारण का त्या कायद्याचा गैरवापर करून भाजप, अ, हे, अ, भाजप सरकारच्या विरोधात जर कोणी काही मीटिंग घेतली, आंदोलन घेतलं, अ, किंवा एक, अ, संवाद जरी घेतला तरी ह्या कायद्याचा गैरवापर करून त्या लोकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच भाजप सरकारने हा कायदा पारित केला आहे. कारण का कुठेतरी अघोषित आणीबाणी आपल्या देशात, अ, पुन्हा आली आहे आणि ही हे कायदा ते सिद्ध करताय. अ, शहरात राहणाऱ्या लोकांना नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. तुम्हाला आम्हाला विरोधक यांना पण नक्षलवादी म्हणण्याचं काम हे भाजप सरकार करत.
यावेळी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.